अच्छा दीदी एक मिनट आप धर्म की अगर बात करेंगे हाँ। इस्लाम का हिंदुधाम का बात नहीं करेंगे तो इस्लाम में भी मूर्ति बोझा कोई मायने को नहीं है आपकी मालूम का खरीदला एक मिनट मेरी बात अगर सुनेंगे आप गौर ऐसी आपको जो भी उत्तर होना मैं दे सकता यहाँ पे गवर्नमेंट गिनती आती है कब्र की बात कब्रस्तान भी बाजबता आपको सत्रह साल के बाद बुलडो घर निकालने के पूरे रेट से आपके मालूम आती है नहीं बोल के सुन रहे हैं हम खुद जा रहे हैं आप बोल रहे हैं आपने जमीन खरीदे बिल्कुल खरीद आप कबरा कब्रा तोड़ेंगे कबरा क्यों तोड़ेंगे कबरा गवर्नमेंट तोड़ रही हम कौन है हमने खरीदी करके पी आर कार्ड पे अप्लीकेशन करे हुए है पी आर कार्ड का नाम लाने के वास्ते साहब यहाँ पे आए हुए आपका जो भी बोलना उनको दे दिए हियरिंग हो जाएंगी एक तो हमारा नाम बनेगा तो नहीं बनेगा नहीं जब सुनो ना हमारा कार्ड पी आर कार्ड पे बनेगा तो भाजपा का वो टाइम में हम ओनर बनेंगे आज का तो ओनर गफूर जानी में आए है

आप गलत बोल रहे मुसलमान की खामना के बोल रहे होंगे तो रात दिन में मुसलमानों के साथ ही उठने बैठने वाला आपको ये जो सब लोग पूछ सकते हैं मत करो यहाँ पे जितने भी लोग हैं खबर को बात अरे इनके होटल अरे मैंने हाँ माला

आपलं नाव, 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 नाव ना। काय आणि हे आहे काय आपल्याला बरं सर्वे नंबर पंधरा सिटी नंबर अकरा पाचशे नऊ इथे बारा आर जागा म्हणजे बारा हजार चौरस मीटर जागा अफ अब्दुल गफूर जानी मिया ह्या व्यक्तीच्या मालकीची नावाने सात बारामध्ये प्यार कार्डवर तशी नोंद आहे तसं त्यांनी गव्हर्नमेंटतर्फे टी एल आर एस एल तर्फे, तर्फे मेजरमेंट करून सुद्धा करून घेतलेली आहे एका बाजूला तीस मीटरचा रोड आहे मागच्या बाजूला नऊ मीटरचा रोड आहे मधली जागा त्यांना नव्याण्णव वर्षाचे लीजवर घेतलेली आहे त्यांनी एकोणीसशे शहाण्णवपासून दोन हजार पंधरापर्यंत सहा सात लोकांना खरेदी आधारी जागा विकलेली आहे आणि त्या लोकांचं नाव पी आर गाडवर लागलेलं पण आहे आणि त्यांचा सदर जागेवर ताबासुद्धा असून त्यांच्या सुद्धा झालेल्या आहेत दोन हजार पंधराला सदरील जागेचा मी त्यांचंसंग डेव्हलपर विकास करारनामा म्हणजे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट केलं होतं त्या अनुषंगाने मी हा खरेदी व्यवहार झालेला आहे पी आर कार्डवर नाव सांडावण्यासाठी मी सर अर्ज केलेला आहे आणि साहेबांना त्या जागेची स्थळ पाहणी करण्यासाठी मीच बोलवलेला आहे इथे इथे बारा आठ हजार स्क्वेअर फीट आठ हजार हां याच्यामध्ये कोणताही भावनिक विषय नाही आहे म मस्जिदची जागा वेगळी आहे ह्याच सिटी सर्वेमधली आहे आणि सदरील जागा गफ्फूर जानिमियाच्या ताब्यातील आहे त्यांनी ही लीज आधारी घेतलेली आहे त्याच अनुषंगाने जाहीर प्रकटन देऊन सुद्धा ही जागा मी विकत घेत आहे याच्यामध्ये बाकीच्या लोकांचा काही आक्षेप असेल तर त्यांनी तसा लोक कळावा मिया जी आहे नाही नाही सदरील जागेचा सांगतो ना सांगतो ना ह्या सदरील जागेचा वक बोर्डची एनओसी सुद्धा अब्दुल गफ्फूर जानिमियाकडे आहे सिडकोच्या विरोधामध्ये त्यांनी केस जिंकलेली आहे युसुफ मगरिबी नावाचे जे ग्रहस्थ होते त्यांच्या मालकीची ही जागा होती त्यांच्याकडून त्यांनी नव्याण्णव वर्षाच्या लीजवर घेतलेली आहे त्याची मुली आता आहे त्याचे त्याचे मुतवल्ली आहे त्याची मुली मगरिबीची जे मुली आहे हा ते आता युसुफ मगरिबी नाही का नाही का युसुफ मगरिबी हयात असतानाच त्यांनी ही जागा त्यांना लीज दिलेली आहे आणि लीज आधारे त्यांचं सर्व्हे नंबर पंधरामध्ये मध्ये मालकी हक्कात नाव होतं सर्व्हे नंबर पंधराचा सात बारा बंद झाल्यानंतर सिटी सर्व्हे अकरा पाचशे नऊमध्ये मध्ये त्यांचं नाव नियमानुसार आलेलं आहे त्याची मुलगीचं हे म्हणणं आहे की हे जे काय झालेलं आहे विक्री आणि खरेदी खत आणि ते ते चुकीचे आहे रजिस्टर्ड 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 केली बरोबर त्यांची तक्रार झालेली असेल तर सदरील न्यायालयामध्ये जाऊन त्यांनी त्याचा खुलासा करणं द्यावा यांनी रजिस्टर्ड लीज डीट केलेली आहे आणि जी आजही पर्यंत हयात आहे चौऱ्याहत्तर वर्ष आजही शिल्लक आहे माझा एक प्रश्न असा आहे साहेब की आपण ही जी जागा आहे ती खरेदी करून घेतलेली आहे की ट्रान्सफर करून घेतलेली आहे लीज डीड केलेली आहे ही खरेदी व्यवहार होत नाही लीज प्रॉपर्टी आहे आपण ते वक्फ बोर्डाची परमिशन घेऊन केलेली आहे वक्फ बोर्डची ऑलरेडी याच्यामध्ये एन आहे सदरील जागा सिडकोनी एकोणीसशे बहात्तरला संपादित केलेली आहे एकूण बावीस गुंठे त्यापैकी नऊ तीन गुंठे त्यांनी मस्जिदला मोहम्मद या मस्जिदला सोडलेली आहे आणि एकोणावीस गुंठेची मालकी त्यांनी दाखल केलेली आहे वर्क बोर्ड ऐसी उल्लेख नहीं है वर्क बोर्ड नी दिली आवश्यकता नहीं, नहीं, नहीं ना वर्क बोर्ड नहीं मालिक है नहीं तो वक सी, ये नो ये नो ये कारण है। इस बारे, इस जमीन के बारे में क्या है मैं शेख सईद शेख महमूद रहने वाला यहीं का हूँ के पास ये जो जगह है दोनों मस्जिद के बीच की खबरस्तान की जगह है यहाँ पर टोटल अतिक्रमण हुआ जो गफूर जानी जो का जो पेपर के आधार पर इसकी बारह घंटे जगह है बारह घंटे में दस से दस घंटे हाई कोर्ट से मोहम्मद मस्जिद की जीत कर उन्होंने अपने कब्जे में लिए बची है गफुर जानिमी के दो घंटे दो घंटे के आधार पर जो है तो डुप्लीकेट डॉक्यूमेंट आकर के सिटी सर्वे वालों को पैसे देकर पैसे खिलाकर ये जगह जो है तो हड़प रहे यहाँ से वहाँ तक के इसके अंदर आप जो है जी

रजिस्टर भाडेपट्ट्याच्या अनुषंगाने संबंधित धारकांचा ताबा आहे का नाही आणि ज्यांनी भाडेपट्टा करून दिला त्याचं पजेशन आहे का नाही हे पाहण्यासाठी इथं आलेलो आहे त्याच्या अनुषंगाने इथल्या नागरिकांनी जे काही तक्रार केलेली आहे की इथं कब्रस्तान आहे ते आहे त्याच्यानुसार पंचनामा तयार केलेला आहे पंचनामा करून बाकीचा रिपोर्ट ऑफिसमधून हे करून देश आरामु <laughs>